श्रीमंती येण्याचे शुभसंकेत. घरात अचानक अगरबत्तीचा धूर घरभर पसरतो. अचानक दरवाजाच्या समोर गाय येऊन येते व हंबरते. स्वप्नामध्ये एखाद्या मंदिर येते. चार. घरामध्ये महिला अचानक खुश राहिलेले पाहतात पाहणे. पाच. देवपूजा करताना डोळ्यातून पाणी येणे. श्री स्वामी समर्थ. चला तर मग जाणून घेऊया तुमच्या राशीनुसार तुमच्या कोणत्या गोष्टी तुम्हाला आनंद देतात. कन्या रास स्वच्छतेमध्ये, मेष रास पैशामध्ये, मकर रास प्रतिस्पर्धी करण्यामध्ये, वृषभ रास अन्नामध्ये, कुंभ मित्र बनवण्यामध्ये, कर्क रास प्रेमामध्ये, सिंह नवनवीन योजना बनवण्यामध्ये, वृश्चिक बदला घेण्यामध्ये, मिथुन अन्नासंबंधी योजनेमध्ये, धनु प्रवासामध्ये, तूळ समजून घेणाऱ्यामध्ये, मीन स्वप्नामध्ये. खूप महत्त्वाचे, गाजराचा हलवा खाल्ल्यास किडनी स्टोन निघून जातो. जळालेल्या ठिकाणी केळीचा गर लावल्यास फोड येत नाहीत. चुकून पोटात विषारी पदार्थ गेल्यास लगेच मीठ चाखावे. स्वयंपाक झाल्यावर लगेच चाळीस मिनिटाच्या आत जेवण करावे. सुखी संसारासाठी स्वामी समर्थ उपाय व तोडगे. दररोज घरात श्रीसुक्ताचे पठण केले असता घरामध्ये धनधान्याची कमतरता पडत नाही. दिवा व समईची तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते. घरा परिवाराचा परिवारात चपाती किंवा भाकरी गाईला खाऊ घालावी. घरात नवीन झाडू आणल्यावर त्याची पूजा करावी. दररोज सकाळी स्वामी मंत्राचा मंत्र ऐकावा. नका कुणावर रुसू, नका बोला धरू बसू, नित्य चेहऱ्यावर ठेवा हसू. आपलं जगणं हे घटकाभराचं, आज असू उद्या नसू. गौरी गणपतीच्या सणाला ह्या बारा तेरा वस्तू मिळणार ही बातमी खरी आहे का? तर आनंदाचा शिराला शिधाला चांगला प्रतिसाद मिळत असून रेशन कार्डामध्ये तो मिळत आहे. तर गौरी गणपतीच्या सणालाही आनंदाचा शिधा म्हणून कोणत्या कोणत्या वस्तू मिळणार आहेत तर ते आज आपण पाहणार आहोत. खरंच बारा तेरा वस्तू मिळणार आहेत का? तर त्याचं उत्तर आहे, आपण जाणून घेऊया ते कोणत्या कोणत्या वस्तू मिळणार आहेत. तर एक तांदूळ, दोन गहू, तीन तूप, चार तेल, ते पण सोयाबीनचे, हळद, कुंकू, उदबत्ती, गुलाल, मेणबत्ती.
चणा डाळ, रवा, साखर, मैदा असा आनंदाच्या शोधामध्ये एवढ्या वस्तूंचा संच मिळणार आहे. तोही फुकट मिळणार नाही, तर त्यासाठी शंभर रुपये मोजावे लागणार आहेत. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा. प्रथमच चॅनलवर असाल तर बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक देखील करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.